Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ।
जामखेड शहरातील नवीन कोर्ट रोड परिसरात म्हाडा कॉलनीच्या बाजूला असलेल्या एका शेतात वडील आणि अल्पवयीन मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे दोघांनीही एकाच मॅटच्या कापडाचा वापर करून गळफास घेतल्याचं समोर आलं असून या घटनेने संपूर्ण जामखेड शहर हादरून गेलंय. आत्महत्या केलेल्या बापलेकाची नावे कानिफनाथ ज्ञानदेव पवार वयवर्ष 45 आणि सचिन कानिफनाथ पवार वय वर्ष 16 अशी असून ते आरोळे वस्ती जामखेड येथील रहिवासी होते. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत. घटनेची माहिती नगरसेवक महेश निमोणकर यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना दिल्यानंतर संजय कोठारी आणि त्यांचे मित्र दीपक मोरे यांनी तात्काळ आपली रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी धाव घेतली आहे. दोन्ही मृतदेह जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेत. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश ओमासे यांनी तपासणीनंतर दोघांनाही मृत घोषित केलंय. यानंतर दोन्ही मृतदेह जामखेड येथील पोस्टमॉर्टम कक्षात ठेवण्यात आले. सदरील मृतदेह कोठारी यांच्या तसेच आमदार रोहित पवार यांच्या अँब्युलन्समधून पोस्टमॉर्टम रूममध्ये नेण्यात आले असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी दिली आहे. या घटनेची माहिती जामखेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक दशरथ चौधरी यांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रसंगी नगरसेवक संतोष गव्हाळे यांनीही मदतकार्य केलंय. वडील मुलाच्या एकत्रित आत्महत्येनं जामखेड शहरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. Tejwarta news network, Jamkhed, Ahilyanagar.
Shivamoga Shivamoga वर थांबवा.
हॅलो.